Hello, good morning. आम्ही आलो आहोत कर्नाळा किल्ल्यावरती. बघा किती छान व्ह्यू आहे. बराच वेळ चालतोय, तासभर झालं, जास्त झालं, म्हणजे मध्ये स्टॉप घेत घेत आलो त्यामुळे वेळ झाला.
ए जास्त
8, 8:30ला चालू केलं असेल तर आता 10:30 वाजलेत. पण व्ह्यू इतका सुंदर आहे. अजून वरती चढायचं आहे
आणि पूर्ण थकवा गेलेला आहे.
थकवा गेला आता थोडा रेस्ट केल्यामुळे, पाणी वगैरे पिलो. आणि किती ढग बघा सगळे असे खाली पूर्ण डोंगरावरती आहेत. थोडं भारी वाटतंय. पाऊस थोडा थोडा पडतोय तरी पण इतका घाम आलाय. काय खेकडा? बडी मुश्किल. स्वर्ग सुख, धरतीवरचा स्वर्ग. तर बघा असं उठत बसत आम्ही चाललो होतो. जर स्पीडने गेले म्हणजे नॉर्मल स्पीडने जर आपण गेलो तर तासाभरात वरती पोहोचतं. पण आम्ही टंगळ मंगळ करत गप्पा मारत खातपीत चाललो होतो, त्यामुळे जास्त वेळ लागला. आणि लवकर निघालो सकाळी, त्यामुळे असं काही घाई नव्हती की पटकन पोहोचायचं आहे वगैरे. सकाळी 8लाच आम्ही चढायला सुरुवात केली होती किल्ल्यावरती. तुम्ही पण जायचं असेल तर सकाळी लवकर निघा. सकाळी 7पासून ओपन असतं हे आणि संध्याकाळी 5पर्यंत. पण दुपारनंतर जर तुम्ही गेला तर मग काही फायदा नाही, कारण आपण इतक्या वेळात वर जाऊन किल्ल्यावरती खाली येऊ शकत नाही. मी याआधी देखील बऱ्याचदा इथे आले आहे, पण कधीच किल्ल्यावरती चढले नव्हते. जस्ट खाली जे जंगल आहे बघायला वगैरे झाडं तेच बघून आम्ही परत आलो होतो. पण बर्ड्स आहेत थोडेफार ते बघितले, पण किल्ल्यावरती कधी चढलो नव्हतो. आणि तुम्हाला पण मी सजेस्ट करेन की जर तुम्ही फॅमिलीसोबत आलात, खूप जणं मिळून आलात ना, तर ते फायद्याचं ठरतं. म्हणजे एंटरटेन तर आपण होतोच, पण त्यासोबतच जे रिस्क फॅक्टर आहे ते कमी होतं. सगळे एकमेकांची काळजी घेतात, कारण पावसाळ्यात सगळीकडे स्लिपरी असं झालेलं असतं, तर पडण्याची वगैरे भीती असते, त्यामुळे ते केअरफुली चढावं उतरावं लागतं. तर अशा वेळी तुम्ही एकटे दुकटे जाण्यापेक्षा ग्रुपने गेला तर ते जास्त बरं पडेल. आम्ही सर्व लहान मोठे मिळून 13 जण होतो आणि अगदीच लहान म्हणाल तर राज होता, पण तो पण 10 वर्षाचा आहे, त्यामुळे अगदीच लहान असं कोणी नव्हतं. लहान मुलांना तर ट्रेकिंगला नेऊच नये. बरेच लोक लहान लहान मुलांना घेऊन आले होते, पण ते खूप अवघड होतं, कारण की मुलं चालत नाहीत आणि मग पुन्हा स्वतः पण चढायचं, त्यावर मुलांना घेऊन चढायचं खूप अवघड पडतं पॅरेंट्ससाठी. त्यामुळे मग बरेच जे लहान मुलं आले होते ना, ते रडत वगैरे होते. तर लहान मुलांना शक्यतो अशा ट्रेकिंगला वगैरे नेऊच नये. या किल्ल्यावरती जायला डायरेक्ट अशा पायऱ्या नाही आहेत, असाच रस्ता आहे पूर्ण. म्हणजे बरेच जण विचारत होते की पायरी कधी सुरू होणार, पायऱ्या कधी सुरू होणार, पण पायऱ्या नाहीत, असाच रस्ता आहे, तुम्हाला असंच चढत जायचं आहे. आणि काही ठिकाणी फ्लॅट आहे, पण बऱ्याच ठिकाणी चढ आहे. जवळजवळ 2 डोंगर आपण पार करतो तेव्हा हा किल्ला किल्ल्यापर्यंत आपण पोहोचतो. त्यामुळे भरपूर एनर्जी हवी आणि जास्त करून काही न खाता गेलेलंच बरं. आम्ही काही थोडंफार खाल्लं होतं पण त्याचा त्रास झाला. तर जितकं कमीत कमी किंवा लाईट खाता येईल तेवढं खाऊन आपण गेलो तर चढायला पण आपल्याला एनर्जी राहते. आणि इथे सगळीकडे मला व्लॉगरच दिसत होते. बरेच जण व्लॉग करण्यासाठी आले होते किंवा कॉलेज थ्रू आलेली जी पिकनिक असते तर असे ग्रुपने आलेलेच लोक जास्त होते.
पण हा किल्ला शिवाजी महाराजांच्या अगोदरच आहे बरं का बहुतेक. सुरुवात तो अच्छी आहे.
तर आता दुसऱ्या दिवशी आल्यानंतर घरी कळेल आम्हाला की आमची काय कंडिशन आहे. छत्रपती शिवाजी महाराज देखील या किल्ल्यावरती यायचे. टेहाळणी करण्यासाठी हा किल्ला वापरला जायचा. शत्रू कुठून येत आहेत वगैरे हे पाहण्यासाठी मोस्टली हा किल्ला वापरला जात होता. आत्ताच किल्ल्यावरती जायचा असा रस्ता आहे तर त्यावेळेस तर काय परिस्थिती असेल आपण इमॅजिन पण करू शकत नाही.
आपली गँग सगळे एकदमच यायला पाहिजे.
एवढा घाम आला पण वरती आल्यानंतर जी हवा समस्त थंडी थंडी हवा, थंडगार वाटते एकदम.
हा, गार थंड वाटत. तिथे दरवाजा आहे शिवाजी महाराजांचा, तो तिथे वर दिसतोय तो दरवाजा.
तिथे अजून वरती आहे किल्ला, चढायचं अजून थोडंसं. सेकंड स्टॉप घेतलाय.
मग सोड काय
सगळे ढगच ढग आहेत बघा. वाव, कसलं वाटतंय.
नाही अजून ते झाड आहेत आता, हे धोक्यामुळे दिसत नाही.
मुलं तर अतिउत्साही आहेत, थोडं चढून आले तरी त्यांना कंटाळा नाही आला काही नाही. पुढे बघा तिकडे एक नदी पण आहे, दिसते लांबून. हळू हळू हळू. मौसम है बड़ा कातिल, खो जाए ना कहीं हमारा दिल. तर
इकडे
खूप उंच आहे, खूप जास्त.
हा का तिकडून गेले ना.
2 किती 4 किलोमीटर आम्ही वरती आलोत. जमिनीचा जो लेवल आहे ना त्याच्यापेक्षा 4 किलोमीटर वरती आलोत. त्या तिथे दिसतंय ना पुढे,
जसं जमिनीत
फक्त ढगच ढग, काही व्ह्यू दिसत नाही, मस्त सगळे ढगच आहेत.
हो का, तिथं वर दरवाजे दरवाजे आहेत वर.
असं चढत यायचंय. हा थोडा हार्ड रस्ता आहे.
काहीच नाही दिसत आहे यार.
गोरीला सारखा चालत चालत यायचं, चढत चढत.
अरे बोललं.
तिकडे किती छान वाटते बघा, ऊन पडलंय मध्येच, असे ढग सगळे चाललेत. क्लिअर झालाय व्ह्यू आता. फायनली आम्ही किल्ल्यावरती पोहोचलो आहोत आणि इथला व्ह्यू इतका सुंदर होता. किल्ल्यावरती थोडेसे असे दरवाजे वगैरे आहेत आणि भिंती वगैरे, अजून एक टाकी पण होती. तर अशा प्रकारे थोडं जसं किल्ल्याच्या बाजूला भिंती वगैरे असतात तशा प्रकारे थोडंसंच राहिले. हे बघा इथे अशा प्रकारे थोडंसं होतं. तर तिकडे फोटो सेशन वगैरे केलं आणि मग आम्ही आलो खाली. तर उतरताना जास्त त्रास झाला नाही, पण चढताना मात्र खूप वाट लागली होती. पण वरती गेल्यानंतर जो सगळा आपला थकवा वगैरे सगळा दूर होतो हा व्ह्यू पाहून. गुगलवरती कर्नाळा बर्ड सँच्युरी असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला याची लोकेशन भेटून जाईल. तर फ्रेंड्स, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा कर्नाळा किल्ल्यावरचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण इथे नक्की व्हिजिट करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.